बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील चार गावांतील केस गळतीची लागण आता जवळपास अकरा गावातील नागरिकांना झाली आहे. तर एकावन्न रुग्णांवरून रुग्णांची संख्या आता एकशे सव्वीस वर गेली आहे. दुसरीकडे पाण्याचा वापर आंघोळीसाठी करू नये असं आवाहन शासनाने केल्यानंतर मागील आठवड्याभरापासून गोंडगाव येथील गावकऱ्यांनी आंघोळच केली नसल्याची बाब समोर आली आहे.
काय
माझं नाव उल्हास पुंडलिक भिवटे, राहणार बोंडगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. गेल्या पंधरा दिवसापासून केसगळतीचा प्रॉब्लेम चालू आहे आणि याचा रिपोर्ट आला, ते म्हणतात पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे पाणी खराब आहे, तुम्ही वापरू नका. आम्हाला प्यायलेच तर पाणी नाही, तर हे वापरायचं पाणी आणि प्यायचं पाणी दोन्ही पाणी आणायचं कुठून, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. तर आम्हाला दोन्ही पाणी म्हणजे गोडं पाणी आणि आंघोळी किंवा वापरायचं पाणी, हे दोन्ही पाणी आम्हाला मिळाले पाहिजेत, अशी आमची प्रश्न मागणी आहे.
काय मागणी आहे तुमची? लोक आंघोळ करतात की नाही?
आंघोळ्या भीतीपोटी कोणी आंघोळ करत नाही, दुसरं पाणी नाही आहे.
लोकप्रतिनिधी कोणी येऊन गेलं का तुमच्याकडे? काही तुमची काही अ, विचारपूस करण्यात आली का?
नाही, तसं काही कोणी आलं.
आता आंघोळ करणं बंदच आहे समजा. आता काय के- जर गेले तर काय करणार डबल?
किती झाले तुम्ही आंघोळ केली, घरच्या लोकांना किती झाले केली?
चार पाच दिवस म्हणजे आमचे आमच्या घरचे समजा कसे चार पाच दिवस झाले आंघोळ करायला नाही, कारण की घरचे दोन पेशंट लागले आमच्या घरचे. डबल जर आंघोळ केली तिसरं जर लागलं तर काय करायचं?
तुम्ही किती झाले केली?
मी चार पाच दिवस झाले म्हणजे आंघोळ म्हणजे केस गेले तर अजून दोन खेप आंघोळ केली, आता डबल आलं तर मी आंघोळ करून नाही राहिलो, कारण की गेले तर मी ते धोका आहे आमच्या जीवाला.
काय मागणी आहे तुमची?
पाण्यासाठी दुसरं काहीच नाही, पाणी पाहिजे आम्हाला फक्त आंघोळीला, बाकी दुसरं काहीच नाही पाहिजे.
केस गळतीचे प्रकरण समोर आल्यावर आरोग्य पथक गावात ठाण मांडून आहे. लागण असलेल्या रुग्णांचे स्किन आणि केसांचे नमुने घेतले असून ते प्रयोगशाळेत पाठवले आहेत. दरम्यान त्वचा तज्ज्ञांच्या सूचनेनुसार या भागातील पाण्यातील लीड आणि आर्सेनिकच्या प्रमाणाच्या तपासणीसाठी त्याचे नमुने सुद्धा नागपूर येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून त्यांचा अहवाल येण्यास किमान आठ दिवस लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आरोग्य विभागाने बाधित गावातील नागरिकांची अँटीफंगल क्लिनिकल तपासणी सुरू केली आहे. यापूर्वी काही गावातील पाण्याचे जैविक, रासायनिक नमुने तपासले असून त्यांचा अहवाल मिळाला आहे. त्यात टीडीएस आणि नायट्रेटचे प्रमाण अधिक असल्याचे समोर आले.
येण्यासाठी किंवा आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी जसं की व्हिटॅमिन ई किंवा मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट असतील, ह्या आपण घ्यायच्या आहेत. आणि आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून आपल्या ए एन एम भगिनी आणि डॉक्टर्स यांच्या माध्यमातून ज्या काही ट्रीटमेंट आपल्याला प्रिस्क्राईब केलेली आहे ते आपण योग्य पद्धतीने घ्यावं. काही ठिकाणी ती जी अँटीफंगल ट्रीटमेंट दिलेली आहे त्याच्यामध्ये कोणाला थोड्या रॅशेस आलेले आहे, तसं झालं तर तात्काळ आरोग्य यंत्रणेच्या आपल्या माध्यमातून त्यांना कळवावं, जेणेकरून त्याचीसुद्धा आपली ट्रीटमेंट घेता येईल. खाज येणे किंवा एखाद्या वेळेस त्यावर आत्ता मागील एका गावामध्ये आणि इथं जे दादा बसलेले आहेत यांना पण थोडंसं पुस्टुल्स तयार झालेले आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अँटीबॅक्टेरियल ट्रीटमेंटसुद्धा आपण चालू केलेली आहे ऑलरेडी या गावामध्ये आणि इतर गावांमध्ये सुद्धा आपण चालू करणार आहे. आणि कुठल्याही प्रकारची काही काळजी वाटली तर निश्चित फोन करायचा आणि ते आपली समस्या ते सोडून घ्यायच्या. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.